देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यामंदिर तडशिनहाळ येथे 15 ऑगस्ट उत्साह, देशभक्ती आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला. प्रादेशिक परिवहन कार्यालय जे असिस्टंट इन्स्पेक्टर प्रिया सूर्यवंशी पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आले. राष्ट्रध्वजाला मानवंदना देत सर्वांनी राष्ट्रगीत गायले आणि भारत माता की जयच्या घोषणा दिल्या. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, संपूर्ण शिक्षक स्टाफ, शाळा व्यवस्थापन समिती, अंगणवाडी स्टाफ, आजी माजी सैनिक संघटना, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, गावातील दूध डेअरी यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, गावातील सर्व तरुण मंडळे, सर्व मान्यवर, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर सामुदायिक कवायत प्रकार सादर केले. देशभक्तीपर गीते, वक्तृत्व अशा विविध गुणदर्शन सादर केले. लहान मुलांच्या देशभक्तीपर नृत्याने उपस्थितांचे मने जिंकली. गुणदर्शनानंतर विविध स्पर्धांमध्ये व शैक्षणिक कार्यात उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे व प्रमाणपत्रे देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी हरित ग्रुपच्या वतीने 2024-25 वर्षातील गावातील मयत झाल्यावर व्यक्तींचे त्यांच्या आठवणीत सदैव स्मरणात राहावे म्हणून त्यांच्या स्मरणात त्यांच्या घरच्यांना एक वृक्ष देण्यात आले. मुख्याध्यापक गोविंद चांदेकर यांनी आपल्या प्रास्ताविकातून स्वातंत्र्य संग्रामातील शूरवीरांच्या बलिदानाची आठवण करून दिली व विद्यार्थ्यांना देशसेवेची प्रेरणा दिली. तसेच गावातील तरुण पिढीला गावच्या शैक्षणिक भौतिक विकासासाठी आपण पुढे येऊन ते केलं पाहिजेत, त्यांना योग्य सल्ला व मार्गदर्शन केले. माजी सैनिक महादेव बोलके यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सलग 2 वर्ष शैक्षणिक विभागापर्यंत 2 नंबरमध्ये आपल्या गावची शाळा गेली. आपल्या शाळेचं गावचं नाव लौकिक झालं, त्याचं साथ अभिमान आम्हाला आहे. शाळेच्या भरभराटीस प्रयत्न केलेल्या शिक्षकवृंद व आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती यांचे कौतुक केले. कैलासवासी सैनिक मिथुन पाटील यांच्या स्मरणात त्यांचे वडील दरवर्षी मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करतात. सैनिक शिवाजी कदम यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक मुलांना वह्या, पेन देण्यात आले. ग्रामपंचायतकडून गुणवंत विद्यार्थ्यांना वह्या, पेन, शाल, श्रीफळ देण्यात आले. गेली 25 वर्ष मुलांसाठी पोषक व स्वादिष्ट पौष्टिक आहार बनवून घालणारे मुलांचे लाडके आवडते नामदेव चांदेकर यांचा सन्मानचिन्ह शाळेचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य रवी कोनेवाडकर यांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कीर्ती पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास धामणेकर यांनी. संपूर्ण परिसरात स्वातंत्र्य दिनाच्या उत्साह, देशभक्तीचा माहोल आणि अभिमानाची भावना अनुभवायला सांगितली.